आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूरचा मान आणि विश्वास घाटगे ग्रुप. घाटगे ग्रुपचा अभिमान आणि श्वास माय टीव्हीएस. गेली 25 वर्ष कोल्हापूरकरांना अखंड सेवा देणाऱ्या आणि तब्बल 10 लाख समाधानी ग्राहकांची कमाई करणाऱ्या, अनेक पारितोषिकांनी सन्मानित माय टीव्हीएस. ट्रस्ट, व्हॅल्यू, सर्व्हिस या टीव्हीएसच्या त्रिसूत्रीला अनुसरून माय टीव्हीएस कटिबद्ध आहे सर्वोत्तम आणि तत्पर सेवा सुविधांसाठी. टीव्हीएसच्या प्रत्येक वाहनाची प्रात्यक्षिकासह माहिती, एक्सचेंज, फायनान्स सुविधांसह हजर स्टॉकमध्ये टीव्हीएस वाहनांची श्रेणी आणि कलर, मॉडेल बाबत निवड करण्याएवढी व्हरायटी. माय टीव्हीएस मधून कोणतीही टू थ्री व्हीलर खरेदी करा आणि विक्री पश्चात सेवा म्हणजेच काय याचा सुखद अनुभव घ्या. प्रशिक्षित तज्ज्ञ मेकॅनिक, सातही दिवस खुले असणारे अत्याधुनिक प्रशस्त ऑटोमेटेड वर्कशॉप आणि original spare parts. TVS showroom my TVS आणि माय टीव्हीएस म्हणजे where service is tradition. My TVS, 517 E, Pune Bangalore road, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या मतदारसंघातून अनेक माजी नगरसेवक मैदानात उतरणार आहेत. त्यामध्ये माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे, पूजा नाईक नवरे, रमेश पुरेकर, राहुल चव्हाण, अजित मोरे, विनायक फाळके, शमा मुल्ला, दिलीप शेट्टे यांच्याबरोबरच माजी नगरसेवकांचे वारसदारही या निवडणुकीत उतरणार आहेत. त्यामध्ये विशेषतः सागर अप्पासाहेब गायकवाड यांच्याबरोबरच अमर समर्थ आणि इतर अनेक इच्छुक या निवडणुकीत उतरणार आहेत. या निवडणुकीत माजी नगरसेवक अप्पासाहेब गायकवाड यांचे सुपुत्र सागर अप्पासाहेब गायकवाड यांनीही जोरदार तयारी केलेली आहे. सौ विनया सागर गायकवाड आणि सागर गायकवाड हे दोघेही या निवडणुकीत आता इच्छुक आहेत. शिवसेना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि आता उपशहर प्रमुख या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. हिंदू खाटीक समाज ते शहर प्रमुख आहेत. त्यांचे वडील आप्पासाहेब गायकवाड हे 2000 साली नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांनी रस्ते, गटर आणि इतर अनेक मोठ्या प्रमाणात कामं केली. अतिक्रमणे हटवून रस्ते केले. कोरोना काळात गायकवाड कुटुंबानं अतिशय चांगलं काम केलं. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये या कुटुंबांचं मोठं योगदान आहे. झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड त्यांनी काढून दिलेलं आहे. गेले 25 वर्षे राजकारण आणि समाजकारणात असणाऱ्या गायकवाड कुटुंबानं हळदी कुंकू आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेची सेवा केलेली आहे. केबल व्यवसाय हा त्यांचा आहे, त्यामुळे या माध्यमातून त्यांचा संपर्क चांगला आहे. कोटीतीर्थचं सुशोभीकरण असू दे किंवा अन्य अनेक कामाच्या जोरावर आता सागर गायकवाड आणि सौ विनया गायकवाड हे प्रभाग क्रमांक 14मधून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तशी त्यांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. लोकसभा, विधानसभा निवडणुकीत त्यांनी पक्षाचं काम अतिशय चांगलं केलेलं आहे. यामुळं त्यांची एक ताकद या सध्या या प्रभागात आहे. याच ताकदीच्या जोरावर सागर गायकवाड आणि विनया गायकवाड यांनी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.